नमस्कार मंडळी, मी Shilpa Tembe. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. या चॅनलमध्ये मी काही पारंपरिक रेसिपीज, शाळेतील कार्यक्रमांच्या निमित्तानं सूत्रसंचालनामध्ये केलेलं लिखाण आणि शाळेतल्या मुलांसाठी विज्ञानाच्या संदर्भातील काही प्रयोग, काही माहिती आणि काही शेअर कराव्या अशा विशेष मला वाटलेल्या बाबी अशा या चॅनलवर अपलोड करत असते. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर कमेंट करा. आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मी शाळेत शिक्षकांच्या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं केलेलं सूत्रसंचालन आणि त्यावेळी केलेलं लिखाण आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर सादर करते आहे. शिक्षकाची सेवानिवृत्ती. एक मॅडम जेव्हा रिटायर्ड झाल्या तेव्हा त्यांच्या कार्यक्रमामध्ये, निरोप समारंभामध्ये सूत्रसंचालनाच्या वेळी काय असेल या मॅडमच्या मनात त्यावेळी असं मी सुरुवात केली होती. काय असते सेवानिवृत्ती? काय असते सेवानिवृत्ती? सेवानिवृत्ती एक साठवण्याचा, भरपूर काही आठवण्याचा क्षण. एक साठवण्याचा, भरपूर काही आठवण्याचा क्षण. हे सारं सोडून जायचं म्हणून अश्रूंनी डबडबतात डोळे. हे सारं सोडून जायचं म्हणून अश्रूंनी डबडबतात डोळे, जसं माहेरून सासरी जाताना. पण पण सासरची ओढ असतेच ना, तसंच सेवानिवृत्तीचं एक मुक्त आयुष्य हलकेच साद घालत असतं. खूप छान जबाबदाऱ्या समर्थपणे झेलून झालेल्या असतात. वय होऊ लागलंय सांगत असतात अवयव. वय होऊ लागलंय सांगत असतात अवयव, पण मन, मनाला कुठलं हो वय? त्याला तर आता नव्याने पंख फुटत असतात. आणि वय कुठलं, अजून साठी सुद्धा नाही आली. कितीतरी गोष्टी करायच्या राहिल्यात. अमुक बघायचंय, तमुक शिकायचंय, मुलांना, जोडीदाराला मनसोक्त वेळ द्यायचा आहे, स्वच्छंद मुक्त मनासारखं जगायचंय. पण मग तरीही का डबडबतात हे डोळे? सवय झाली होती का या काटेकोर जगण्याची? अश्रू भरल्या धूसर नजरेसमोर झरझर तरळून जातोय सारा जीवनपट. अश्रू भरल्या धूसर नजरेसमोर झरझर तरळून जातोय सारा जीवनपट. इंटरव्ह्यू, नोकरीचा पहिला दिवस, पहिला तास, पहिला परिपाठ आणि मग बरंच काही. कडू गोड साऱ्याच आठवणी. एक व्याकुळ अवस्था मनाची, भावनांचा कल्लोळ, अनामिक हुरहुर. इतक्या वर्षांचं हे वर्तुळ सोडून जाताना इतरांच्या काय भावना असतील? माझ्याविषयी काय असेल सहकाऱ्यांच्या मनात?
माझ्या मनात आज साऱ्यांविषयीच एक माया, आपुलकी दाटून येते. मी सेवानिवृत्त होते म्हणजे तुम्ही सारे माझ्यापेक्षा वयानं लहान आहात. तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मग हे असं सादर करून इतरांना त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी बोलावलं होतं. यानंतर एका मॅडमच्या सेवानिवृत्तीला लिहिलं होतं. माझं घर संसार माझा, शाळा माझी, मुलं माझी. माझं घर संसार माझा, शाळा माझी, मुलं माझी, जवळ होतं ते सारं दिलं भरभरून. जवळ होतं ते सारं दिलं भरभरून, झाले आता कृतकृत्य, जगेन म्हणते माझ्यासाठी. राहिलेली हौसमौज पुरवेन, नातवंडांच्या कोडकौतुकात माझंच बालपण पुन्हा अनुभवेन. तरीही येतीलच साऱ्या आठवणी, त्यात सुखसमाधानाची ओंजळ भरेन. तरीही येतीलच साऱ्या आठवणी, त्यात सुखसमाधानाची ओंजळ भरेन. असेच एक अजून शिक्षक होते, त्यांच्यासाठी लिहिलं होतं. शिस्त अन स्वच्छता, शिस्त अन स्वच्छता, टापटीप अन नेटकेपणा घेतला जणू वसा. शिस्त अन स्वच्छता, टापटीप अन नेटकेपणा घेतला जणू वसा, आपल्या लाडक्या विद्यार्थ्यांसाठी दिला हाच वारसा. परखड स्पष्ट वक्तेपणा, परखड स्पष्ट वक्तेपणा उमटवला एक ठसा, स्मरणात राहाल नेहमीच विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी साऱ्यांच्यात सदा. असंच एका शिक्षक होते जे अनेक वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये नेतृत्व करायला पुढे असायचे, त्यांच्यासाठी लिहिलं होतं. शिक्षक आणि कर्मचारी वर्गाचे नेतृत्व आपण, शिक्षक आणि कर्मचारी वर्गाचे नेतृत्व आपण, मार्गदर्शन आणि जबाबदारी पार पाडली समर्थपणे. मार्गदर्शन आणि जबाबदारी पार पाडली समर्थपणे, आठवणींची मोहोर मागे ठेवून आता आयुष्याची वाटचाल पुढे. आठवणींची मोहोर मागे ठेवून आता आयुष्याची वाटचाल पुढे, सदिच्छा आम सदिच्छा आमच्या नेहमीच असतील पाठीशी, सदिच्छा आमच्या नेहमीच असतील पाठीशी, काही न उरो अपुरे उणे, सेवानिवृत्तीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.